लोकसभेचं जे मतदान प्रक्रिया आहे ती आज दिवसभर junnar तालुक्यात शांततेत पार पडलेली आहे, परंतु मतदानाचा टक्का मात्र घसरताना दिसतोय. पाच वाजेपर्यंत बावन्न ते त्रेपन्न टक्के मतदान झालेलं आहे. काय ह्या मतदानाचा टक्का घसरण्याची नेमकी कारणं काय?
खरं तर पावसाचं वातावरण, लोकांमध्ये राजकीय अस्थिरतेमुळं असलेला निरुत्साह हा सगळा बहुतेक मतदानामध्ये दिसून आला. पण आमच्या दृष्टीने एक समाधानाची बाब आहे किंवा आनंदाची बाब आहे. या पूर्वकाळामध्ये आपण जर सगळे रिपोर्ट्स पाहिले तर मतदान जर कमी झालं तर जो जुना उमेदवार किंवा तिथे असलेला माणूस आहे तोच विजयी होतो, हे यापूर्वीच्या काळामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या दृष्टीनं, महाविकास आघाडीच्या दृष्टीनं मला वाटतं त्याचा फरक पडणार नाही आणि डॉक्टर अमोल कोल्हे शंभर टक्के निवडून येतील अशी परिस्थिती आहे.
नेते एका पक्षातनं दुसऱ्या पक्षामध्ये जे उड्या मारतात, निष्ठेची विष्ठा झालेली आहे, हा सगळा परिणाम या टक्केवारीवर दिसून येतोय.
शंभर टक्के शंभर टक्के सामान्य माणसाला ज्या वेळेला कार्यकर्ता घरी जात होता, गावोगावची अशी परिस्थिती की लोकांमध्ये तो उत्साहच नव्हता, येतो नंतर तुम्ही जा पुढे, करू आम्ही मतदान वगैरे वगैरे, या सगळ्या कारणांचा जर आपण वापर केला तर लोकांमध्ये शंभर टक्के प्रचंड निराशा होती आणि त्याचा परिणाम दिसून आला आहे. हा एक भाग झाला. आणि नैसर्गिक वातावरण, दुपारच्या वेळेला प्रचंड ऊन होतं आणि साधारणतः चार नंतर तालुक्यामध्ये सगळ्या भागात, काही भागामध्ये गारपीट झाली, पाऊस झाला, या सगळ्याचा देखील बऱ्यापैकी परिणाम झाला. शेतकरी वर्ग आहे आणि मग त्याला शेतामळ्यातली कामं, त्यामुळं थोडासा तोही एक परिणाम आहे असं मला वाटतं.
आशिष भाऊ, आज वळसे पाटील साहेबांचं एक स्टेटमेंट आलं, त्यांनी असं म्हटलं की पवार साहेब यांची सहानुभूती ही निकालावर परिणाम होईल, अशा आशयाचं त्यांनी वाक्य वापरलं, काय सांगा?
खरं बोलले.
मी अजून पाहिलं नाही ते स्टेटमेंट, तुमच्याकडनंच मी
लाट आहे.
थोड्या वेळाने फोन करतो, थोड्या वेळाने फोन करतो, बाईचं नंतर फोन.
आता ऐकतोय पहिलं, पाहिल्यानंतर मग त्याच्यावरती बोलता येईल मला.
आशिष भाऊ, काय सांगाल, घसरलेला टक्का कुणाच्या पत्त्यावर?
मला असं वाटतं की आपण देशातच चार टप्प्यातलं जे आता निवडणूक पाहिली, म्हणजे महाराष्ट्रात नाही संपूर्ण देशभर आणि शिरूर लोकसभा मतदारसंघच नाही, सगळ्या देशभर पाहिलं तर आपण पन्नास पंचावन्नची टक्केवारी ही सगळीकडेच आहे, म्हणजे फक्त महाराष्ट्रापुरती नाही, संपूर्ण देशभरच ही टक्केवारी आपण या ठिकाणी पाहतोय. मला वाटतं त्याला बऱ्यापैकी कारण असणारा कडक उन्हाळा आणि
नाही नाही, कडक उन्हाळा नाही, तुम्हाला जास्त सभा, मोदी साहेबांनी जास्त सभा घ्या घेता त्यासाठी हा खटाटोप आहे सगळा.
कदाचित असणारा कडक उन्हाळा तो एक त्याला कारण आहे आणि राजकीयाचं राजकीय अस्तित्व असं म्हणता येणार नाही त्याला, कारण निवडणूक देशाची आहे, निवडणूक लोकल स्तरावरची नाही, निवडणूक देशाची आहे, त्यामुळं आपल्याला देशाचं भवितव्य घडवण्याची निवडणूक आहे.
नाही, देशाची नाही, लोक फोडाफोडीला वैतागले.
आणि
की हे फोडा ते फोडा, त्यामुळे लोक यांना चिडून फोडाफोडीला वैतागली लोक.
कोणावर नेमकी कोणावर चिडलीत लोक?
ही भाजपबरोबर त्या यांनी हे पक्ष फोडू ते पक्ष फोडू, सगळ्या सगळ्यांच्या फोडाफोडी केल्या आणि त्यामुळे लोक चिडले.
काय करायचं का बटन?
लावणी एक मिनिट. आमच्या उद्धव उद्धव साहेबांनी याच्या अगोदर दोन तीन प्रचार सभेमध्ये उल्लेख केलेला आहे, यांना स्वतःची अपत्य होत नाहीत, दुसऱ्याची मांडव घ्यायची सवय लागलेली आहे, दत्तक घेतलेली बाकीची.
यांनी दत्तक घेतली.
आणि हा आणि
अहो त्यांनी अहो आई पुढे यांच्याकडे आले पवित्र झाले. सातशे कोटीचा भ्रष्टाचार सांगितला पंतप्रधानांनी, सात हजार कोटीचा भ्रष्टाचार माणसाला त्यांच्याकडे आले तो शुद्ध झाला.
आणि बहात्तर
बहात्तर हजार त्यांच्यावर शुद्ध झाला का
मला मला असं वाटतं बरं का, मला असं वाटतं आता निवडणूक संपली आहे खरं तर. याच्या आधी ज्या काय कॅसेट वाजले त्या वाजल्यात, कॅसेट वाजवणारे आपल्या बरोबर आहेत, आता वाजल्यात कॅसेट.
नाही नाही, आणि इथून पुढे तुमच्या कॅसेट वाजवणार आम्ही.
आशिष भाऊ, घसरलेला हा जो टक्का आहे कोणाच्या पथ्यावर पडेल?
मला असं वाटतं की बऱ्यापैकी म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की घसरलेला टक्का असं म्हणतात की प्रस्थापितांना तो थोडाफार हे ठरतो, पण असं काही घडणार नाही. देशामध्ये एक मोदी ट्रेंड आजही आहे, देशामध्ये आजही एक मोदींविषयी असणारं
मोदीजी लाट?
हा प्रेम आहे.
भावनिक
हा, आणि देशामध्ये ट्रेंड असा आहे, भाजप हा तडीपार, हा ट्रेंड आहे आता.
बाबू भाऊ काय सांगाल तुम्ही?
आपकी बार
हा, आपकी बार तडीपार.
तुम्ही काय सांगाल, कसं विश्ले कसं विश्लेषण कराल तुम्ही पूर्ण प्रक्रियेत आहात?
ना विश्लेषण जसं माऊलींनी सांगितलंय की मागच्या वेळेस पाहिलं आपण की उत्स्फूर्त मतदान झालं, बदल झाला.
तुमचे जोडीदार मंडळी काय ऐकती नाही.
यावेळेस उत्स्फूर्तता नाही, त्याचा अर्थ बदल शंभर टक्के होणार नाही शिरूर मतदारसंघामध्ये. आणि जे आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी म्हणतात आहे, खरोखर जी देशात काय असेल मला माहीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये मात्र भाजपला किंवा त्यांच्या महायुतीला जेवढी मागच्या वेळेस मतं पडली होती किंवा जेवढी सीटं मिळाली होती तेवढी सीटं यावेळेस येत नाही. याचा अर्थ सरळ आणि स्पष्ट आहे की महाराष्ट्र हा शंभर टक्के यांच्या विरोधात जाणार आहे. आताची परिस्थिती बरी असेल, अशी परिस्थिती विधानसभेला होणार आहे.
वाईट.
हा, याच्यापेक्षा भयानक परिस्थिती विधानसभेला तुम्हाला नक्की अनुभवायला, आणि याचा ही नांदी असणार आहे. हा निकाल हा याची नांदी असणार.
narayangaon किती आघाडी?
नाही, narayangaon मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की अमोल कोल्हे यांना उत्स्फूर्तपणे मतदान झालं. दुपारच्या पुढे जे मतदान झालं हे शंभर टक्के लोकांनी स्वतःहून येऊन केलेलं मतदान होतं आणि याची उत्स्फूर्तता मला वाटतं सगळ्यांनी अनुभवली आणि याचा परिणाम सुद्धा आपल्याला निश्चित स्वरूपात दिसेल.
अहो गेल्या टायमाला मी आम्ही आढळराव होतो ना, ती सगळी आता आम्ही
हो
ह्या.
अमोल कोल्हेबरोबर आहे.
हो.
आमची सगळी चिडून उतरलेली आहे मतदान. हा मतदान वाढलं, गद्दाराला आम्ही धडा शिकवणार. जे गद्दार आहे ना त्यांना आम्ही धडा शिकवणार.
साहेबांना जनमत पाहिजे म्हणून साहेबांनी ते दुपारी स्टेटमेंट दिलं की पवार साहेबांना या ठिकाणी लाट आहे, पवार साहेबांबद्दल लाट आहे. जे आदरणीय वळसे पाटील साहेबांनी जे स्टेटमेंट केलं, खऱ्या अर्थानं साहेबांना कुठेतरी ते निकालाचं कुठेतरी तो अंदाज होता. आणि प्रत्येकाला खरं तर आपण शेतकरी प्रधान आपला तालुका आहे, ज्यावेळेस आपल्याकडे पाऊस येतो त्यावेळेस शेतकऱ्याला जसं कळतं तसं निश्चितपणे राजकारणात आदरणीय वळसे पाटील साहेब हे राजकारणाचे चांगले त्या ठिकाणी राजकीय गुरु आहेत, त्यांना निश्चितपणे त्या ठिकाणी वातावरण माहिती आहे, म्हणून त्यांनी जे स्टेटमेंट केलं ते तुम्ही निकालात तुम्हाला दिसून येईल.
नाही. इलेक्शन झाले होतं, बोला ना खरं.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.